परवा राजकोट किल्ल्यावरचा योगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अफघर्सग्रस्त होऊन पडला आणि त्याच्यामुळं हिंदुस्थानामधल्या तमाम शिवभक्तांच्या भावनांना निश्चित स्वरूपानं वेदना झाल्या या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजय दादा पवार तटकरे तटकरेसाहेब प्रांताध्यक्ष यांनी तात्काळ पक्षाच्या सगळ्या तमाम कार्यकर्त्यांना सूचना केल्या की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अस्मितेला पोचलेला धक्का हा केवळ कुठल्या एका पक्षाशी किंवा कुणाशी निगडीत नसून तो सगळ्या तमाम शिवभक्तांच्या भावनांना निश्चित स्वरूपानं वेदना देणारा आहे त्या त्यासंदर्भातली भावना कालच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांनी तमाम शिवभक्तांची आणि राज्यातल्या सगळ्या का लोकांची सुद्धा क्षमा मागितली की अशा पद्धतीनं शासनाच्या वतीनं कोणतीही पुन्हा चूक छत्रपती युगपुरुष शिवाजी शुआ, शुआ, शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये होणार नाही आणि तसंच कोणत्याही युगपुरुषांच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा कोणत्याही अस्मितेला धक्का पोचेल असं कृती शासनाच्या वतीनं होणार नाही सुद्धा गवाही दिली आहे त्यामुळं प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरी साहेबांनी सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यभरातल्या जिल्हा संघटनांना विभागांच्या संघटनांनासुद्धा सूचना केल्या की आपणसुद्धा कोणत्या पक्षाव्यतिरिक्त जाऊन आपण ज्या भावना छत्रपतींच्या बा बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांच्या सहवेदना आहेत त्या आपण प्रकट केल्या पाहिजेत यासाठीचं एक मुख आंदोलन आम्ही शिवतीर्थावर सातारामध्ये सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं केलं आणि आत्ता असा पुन्हा प्रसंग होऊ नये ह्या संदर्भातली आवश्यक ती खबरदारी आणि जबाबदारी शासनानं घ्यावी आणि छत्रपतींचा पुन्हा एकदा डौलदार असा पुतळा राजकोट किल्ल्यावर उभारावा त्याच पद्धतीनं अरबी समुद्रामधलंसुद्धा शिवछत्रपतींचं जे स्मारक आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शासन स्तरावरनं प्रयत्न व्हावेत यासाठीचं एक निवेदन आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलं आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीनंसुद्धा ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एक मुख स्वरूपाचं आंदोलन आम्ही केलं आणि मनापासनं शिवचरणी प्रार्थना केली की ज्या स्फूर्तीचं स्थळ आहे ते तसंच आम्हा सगळ्यांच्यावर चत्रारूपानं राहावं आणि म्हणून त्यांच्या स्फूर्तीला अभिवादन करून आम्ही जिल्हाधिकार्यालयामध्ये आलो आणि आजही निवेदन दिलं आणि आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं ह्या निवेदनाच्या सहवेदनाविल्या